इकडे ये.
ह्यात किती जाती प्रकार असतात काय?
ते जाते मस्त बघून बऱ्याच असते ते.
किती?
ओ, इकडे की.
येतं येतं, चल तिकडंच जाऊ आपण, ये. नमस्कार मित्रांनो, शेळी पालन काय असतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कुठली जात आहे ती?
ते उस्मानाबाद आहे.
हा, उस्मानाबादी.
उस्मानाबाद.
त्यात काय आहे म्हणजे किती काय प्रकार असतंय, म्हणजे किती पिल्ले देते काय?
देते.
तीन देते, दोन देते, कधी चार देते.
होय.
हम्म.
पडेली का भावानी आता?
हं? शूटिंग चालू आहे. शर्टाचे काय आहे, कसे पालन असतं विचारावं म्हणलं त्याला. आता जे सध्या आपण पाहतोय शेळी पालन व्यवसाय करताय, बघूया सगळे शेरड दिसतात, त्यात लहान जे आहे ते बोकड आहेत आपल्याला इथं दिसतात.
आणि नाही गेला का येड्या बोकात आहे काय?
सारखं घेतोय सोडून कसं आहे?
थांब. मला मी माझी मी देतो त्यांच्या.
सगळे बोर तोडले का काय लागा?
हा.
बोरीचे झाड तोडून टाकले
चेक मोठा करा काय झालं मला सांगा.
अहो ते
काय? बोल की.
शर्ट हाणू सर बघा.
काय?
चल इकडे शर्ट घेऊन.
शेरड चालले त्यांच्या घरात.
शर्ट घेऊन इकडे. आणि इकडे शर्ट घेऊन.
इचरा बरं त्यांना. त्यांना इचरा इथं. त्यांना जाऊन इचरा मग बोला.